काय झाली बाबा आता हे बाई, मी खूड मिरचीचं पिठलं करते तयाव बघा कसं.
आजी आज कोणती भाजी करणार आहे? कोड्यास कोणतं करणार आहे मुलासाठी?
आता तर मुलासाठी आता पिठलं बनवणार तयाव. खूड मिरचीचं पिठलं खाऊन बघा कसं होतंय. सारी फोडणी देणार आहे बाई, लसूण, जिरे, कढीपत्ता.
काही ताई म्हणते आजीचा मोठा आवाज येत नाही, ते लय मस्त भाजी बनवताय, त्यांना काही संदेश सांगा तुम्ही.
आव आवाज आता कसा आहे तोच आवाज राहणार ना.
म्हातारा झालाय.
अं, आता व वय झालं मग आता आवाज कसा राहणार?
म्हाताराचा जीव. हे बघा, आणि संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे आजींचा आणि तव्यावरती पिठलं करायची तयारी चालू आहे.
हा.
आणि एकदम गावठी आणि गावरान पद्धतीने आणि चांगलं माझ्यासाठी पिठलं बनवायची तयारी चालू आहे त्यांची, कारण की आजीला मुंबईला जायचंय काही कारणास्तमुळं. हे बघा काय करायचं आता चु- तव्यावर टाकून आजी सांगा त्यांना.
आता ही बाई फोडणी द्यायची, पीठ कालवायचं बघा. हे जसं भाजून बुजून घ्यायचं चांगलं, मग पीठ कालवायचं.
किती वगैरे तेल टाकायचं त्यांना तव्यावरती भाजीला?
आपल्याला वाटण तेवढं टाकायचं, दोन वगळ्या तीन वगळ्या, जशी चव येईल तशी. जिरे टाकायचे, हळद टाकायची,
जिरे हळद टाकायचे आणि तव्यावर मस्त ते भाजून मस्त परतले पाहिजे.
लसूण टाकायचा,
लसूण पण टाकायचं आजींचं म्हणणं ऐकूच. आणि चुलीवरून खाली फार मोबाईल गरम होतो एवढ्या लांब असला तरी.
मग मग त्याला चव राहते जास्त. तव्यावरच्या कालवणाला चव राहते, कड्यातल्या याला पिठल्याला चव नाही राहत.
हे बघा हळद टाकायची एक चमचा तुमच्या अंदाजानुसार, कारण की हा माझ्या पुरताच स्वयंपाक चालू आहे आजींचा आता पिठल्याचा.
मीठ टाकायचं. डाय बरणी आणतो
आजी तुम्हाला कसं वाटत आहे कोड्यास बिड्यास व्हिडिओ बनायला बरं वाटत आहे का नाही आता?
बरणी. हो. मग बरं.
ताईंसाठी तुम्ही व्हिडिओ बनवते आणि हा
हा, ताईंसाठी बरं बिचाऱ्या वो हुशार आपलं पाहून चांगलं काऊ.
गावरान पद्धतीचं आहे का कसं आहे सांगा ताईंना.
मग गावरान म्हणजे एकदम धन वाटत. एकदम पीठ घ्यायचं, खलवायचं ते कालवायचं.
भाजी पण चवदार होणार आहे. पाणी कसं घ्यायचं, पातळ करायचं गट सांगा.
ये पा असं पीठ खालवायचं, मग ते तव्यावर टाकायचं, जाळ कर पुढं.
आता आजी ना मला जाळ पुढं करायला लावलाय.
आजीला टाइम झालाय ना, आज गावाला जायचंय भाकरी घेऊन. बघा तुम्हाला आवाज आला असेल फोडणीचा.
आवाज पण मस्त पैकी. आणि बाबा पिठलं एकदम स्वादिष्ट होणार एकदम तव्यावरती.
मग हे पिठल्याला चव राहती, असं केलं म्हणजे माणूस खात.
अशी अशी भाजी करायची.
हे कसं गावरान पद्धतीचं पिठलंय का कसं म्हणजे?
आ गावरान गावरान.
एकदम चुलीवरचं ना?
हा. आपलं याची चव मस्त राहते, किती क खात माणूस या पिठल्याला.
आणि चव कशी राहते याची आजी? हे बघा, एकदम गठुळ्याचं पिठलं आणि एकदम पौष्टिक असतं शरीरासाठी. ही आपली महाराष्ट्रातील सर्व चांगली भाजी मानतात तिला.
मग भाजायला काही नाही, मग आपलं हे गाय गायचं कालवण राहत,
झुणका भाकर.
हे झुणका राहत, झुणका भाकर.
आजींचं म्हणणं आहे पहा, झुणका भाकर ही झुणका भाकरी संघ आणि गरम भाकरी, पौष्टिक भाकरी संघ हे चांगलंच लागत आहे.
काय काय रे?
आणि इकडे आजोबा बघा सुट्टीचं कॉलेज घेतलंय आणि मेंढे टाइम झाला त्यांना जायचंय भाकरी घेऊन लांब.
आता हे खाऊन पाही भाजी कशी वाटन तुम्हाला, किती खावा असं वाटन.
म्हणजे काय मटण आणले?
हम्म.
मटण.
हम्म.
ही भाजी चांगलीच लागणार का आई जी?
एकदम चवाला असं वाटत किती क खावा.
आजींचं म्हणणं आहे असं वाटतं की किती क- भरपूर खावा, चांगलीच असते.
मग बघले बरोबर आणले तिच्या एवढे पाहिजे बरोबर.
सा
आता ही काय भाजीला आता उकळी आली, जराशी घट होऊन द्यायची.
गट झाल्या म्हणजे त्याच्यातील पातळपणा कमी होतो आणि
खायला चविष्टीच लागती. बघा अशी भाजी कर.
कढीपत्ता पण अं, टाकायचा ना?
मग कढीपत्ता, लसूण, जिरे कापून, मिरच्या, कोथिंबीर,
आणि तेल बिल कसं ते हळद
ते तेल, हळद सारं त्या तव्यावर भुजायला टाकायचं, परतून घ्यायचं त्याला, तर मग डाळीचं पीठ सोडायचं.
हे बघू शकता तुम्ही.
आधी सारं भुजून घ्यायचं, फोडणी द्यायची, मग ते पीठ खालून टाकायचं.
फायनली आपलं हे पिठलं झालेलं आहे चुलीवरचं झुणका भाकर गावरान पद्धतीचं. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.
हा हा.